जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची सतरा मार्चपर्यंत कर्जमाफी करा, शेतकरी नेते प्रकाश पवार यांचा शासनाला अल्टिमेटम. मूर्तिजापुरात शेतकऱ्यांच्या आठवण मोर्चाला शंभर टक्के प्रतिसाद. महाशिवरात्रीनिमित्त शंभर फूट खोल स्वयंभू महादेवाच्या शिवलिंगाचे दर्शन. पानेट येथे श्री मारुती व ब्रह्मचारी महाराज संस्थानात विविध कार्यक्रम. अर्थसंकल्पात कर्जमाफी व नमो सन्मान रक्कम वाढीची शेतकऱ्यांना आशा. बोगस कागदपत्रांद्वारे गाड्यांची खरेदी विक्री, आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश, सव्वासात कोटींच्या महागड्या मोटारी जप्त. राज्यातील बचत गटांची उत्पादने डाकसेवा देशभर पोहोचवणार. भारतीय टपाल खात्याचे होणार सार्वजनिक लॉजिस्टिक्स संघटनेत रूपांतर. शिक्षक होण्यासाठीच्या अभ्यासक्रमात आता बदल. पीजीनंतर एक वर्ष बीएड, पदवीनंतर दोन वर्षे बीएड, बारावीनंतर चार वर्षे बीएड आणि एमएड पदवी अभ्यासक्रमांना मान्यता. एनसीटीई नियमन दोन हजार पंचवीसचा मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठविला आहे. पीएम किसान योजनेचा आज मिळणार एकोणिसावा हप्ता. नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना मिळणार बावीस हजार कोटी. पीएम किसान योजनेचा एकोणिसावा हप्ता सोमवारी बिहारमधील भागलपूर येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी एका क्लिकद्वारे करणार थेट बँक खात्यात जमा. पाण्यासाठी पाच किलोमीटर पायवाट. नांदेड जिल्ह्यातील पोमनाळा येथे पाणीटंचाईच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. पाण्यासाठी ग्रामस्थांना शेतीशिवारातील विहिरीवर धाव घ्यावी लागत आहे. दमदार पावसामुळे मराठवाड्यात इतर जिल्ह्यांना दिलासा. दोन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्यास प्रारंभ. किसान सन्मान निधी शेतकऱ्यांसाठी लाभदायक, खासदार अनुप धोत्रे यांचा कार्यक्रमात दावा. बँक ऑफ महाराष्ट्राच्या रिटेल कर्जाच्या व्याजदरात शून्य पॉईंट पंचवीस टक्के घट. थकीत कर्ज वसुलीमुळे नफ्यात चौदा टक्क्यांची वाढ. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करा, वंचित आघाडीची मागणी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसाठी तहसीलवर तीन मार्च रोजी मोर्चा.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. मराठा आरक्षण प्रश्नावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत परिषद घ्यावी, डॉ. प्रतापसिंह जाधव. राज्यातील प्रमुख बेचाळीस मराठा संघटनांच्या पदाधिकारी बैठकीत निर्णय, सतरा ठराव मंजूर. शैक्षणिक वर्ष जूनपासूनच सुरू होणार. सीबीएसईच्या धर्तीवर यंदापासून पहिलीचा अभ्यासक्रम, शिक्षण संस्थांत संभ्रमावस्था. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत अब्जाधीशांच्या संपत्तीला ग्रहण, इलॉन मस्कला सर्वाधिक घरकर, संपत्तीत कपात होणाऱ्यांमध्ये पाच भारतीय. गव्हावरील साठा मर्यादेत एकतीस मार्चपर्यंत वाढ, साठवणूक मर्यादा कमी करून आणली दोनशे पन्नास टनावर. डोंगराळ भागात बर्फवृष्टी, ईशान्येत पाऊस. पश्चिमी विक्षोभामुळे हवामानात बदल. साहित्य संमेलनात राजकीय चिखलफेक, सारस्वतांच्या व्यासपीठावर सत्ताधाऱ्यांचे नियंत्रण, नीलम गोऱ्हे यांची नमकहरामी, महाराष्ट्रात संतप्त पडसाद. शिवसेनेच्या रणरागिणींची पुण्यात घरावर धडक, पोस्टर्स पायी तुडवले. बाजारात हरभऱ्याचे दर घसरले हमीभावाच्या खाली, आयातदारांमध्ये अस्वस्थता, आयातीवर परिणाम शक्य. अमरावती बाजारात वाढली आवक.